शुगर वाढल तुमची. जरा शुगर वाढल तुमची. जरा पुरीला जवळ घ्या घरी गेलो आता. तिचा जरा वह्या उचका वर्गातल्या आणि वह्यांची शेवटची पानं वाचा. इतके पॉवरफुल ग्रह पाटे, तुला सुद्धा वाटन म्या कॉलेजला जावा का काय. मुलीचा बॅलन्स उच, मुलीचा मोबाईल पहा, तीन तीन सिम आहेत त्याच्यात. तुम्हाला एकच नंबर माहिती आहे, दोन नंबरांना रेंज नाही. मुलीच्या मोबाईलमधले व्हॉट्सअपचे मेसेज वाचा एकदा, तू फाशीच घेशील फॅनला, मग तुला कळल आपल्या देवीचे भक्त किती पॉवरफुल आहेत. आणि मुलीच्या मोबाईल मधला बॅलन्स उचका, आपण शंभर दिले त्याच्यात पाचशे आले, मग शंभरला पाचशे ही स्कीम कोणती आहे? वन जी बी आहे का टू जी बी आहे का भर जी बी आहे का? हा विनोद नाही महाराज. काय यायचं मरायचं कसं, आता मरून दाखवतो, मरून दाखवतो. आता लय बारीक आहे का, मरून सुद्धा दाखवणार मी तुम्हाला, स्वर्गात सुद्धा नेऊन घालणार. श्राद्ध म्हणजे श्राद्ध. याची ताकद कमी झाली, ए याची ताकद कमी झाली, याची ताकद कमी झाली, म्हणजे दिसायला कमी झालं, ऐकायला कमी झालं, गुडघे गेले, शरीर जवळजवळ थकलं आणि म्हातारं खाटावर पडलं. नुसतं एका कोपऱ्यात पाहतं म्हातारं, खात नाही पेत नाही. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू. ऐका आता तो म्हातारा खाटावर निचेष्ट पडलाय. एक माणूस भेटायला गेलेला काय म्हणतो, तो आता तंद्रीत आहे. शब्द तंद्रीत आहे आणि तंद्रीत हा शब्द खरा आहे. ज्या वेळेस माणूस एकाग्र होतो त्यावेळेस यम त्याला मागचा हिशोब विचारायला सुरुवात करतो. तो एकादशी केलता का? नाही. सोमवार केलता का? नाही. तू तर नालायक वागला. पण त्यानं सांगितलं मी दोन तास एकदा इंदुरीकरच्या कीर्तनाला गेलतो. मग यम म्हणला थांब, ते दोन तास मला तुला शिक्षेतून वजा करावं लागतील. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, दिंडीत गेलेला काळ, वारीत गेलेला काळ आणि भजनात गेलेला काळ यमाच्या बापाला सुद्धा वजा करावा लागतो.
तुम्ही जर बावीस दिवस माऊली सोहळ्यात पायी चालले आणि जर कदाचित तुमचा मृत्यू झाला तर यमाला ते बावीस दिवस तुमच्या शिक्षेतून वजा करावं लागतात. कारण यानं नामचिंतन केलंय, हा संतांच्या संगतीत होता. अरे यानं नाही भजन केलं पण याच्या कानाव का होईना भजन. पाया पडून सांगतो, परमार्थामध्ये घातलेला वेळ कधीही बोगस जात नाही. हा, एखाद्या ठिकाणी हरिपाठ चालू आहे, आपल्याला ऐकू वाटला, आपल्याला उभे राहिलो पंधरा वीस मिनिटं, येत नाही आपल्याला हरिपाठ, पण आपल्या कानाला गोड लागला, ऐकत राहा, ते वीस मिनिटं वजा होतील. आणि मग त्याला यम न्यायला यायच्या अगोदर ते पडेल राहतं, आणि पडेल राहिलं का भेटणाऱ्यांची गर्दी सुरू होती. मग ह्या लई तज्ज्ञ त्याच्यातल्या, या सगळ्यातल्याच तज्ज्ञ आहेत. मग एक बाई त्याच्या पायाला हात लावती, पाय गार पडले. दुसरी शेंडा पाहती, वाकडा झाला, आता जवळजवळ मिटलं. तिसरी लगेच कानाची पाळी पाहते, कानाची पाळी वागते माणसाची, तेव्हा तीन दिवसांना माणूस मरतो आणि शेंडा कल्ल्यावर सात दिवसांना मरतो, असा नियम येतो. रोज उठून आपलं नाक पाजा आहे का या आठवड्यात आहे आपलं. हो, नाकाचा शेंडा कल्ला की सात दिवस मोजावेत, कानाची पाळी कळली का तीन दिवस मोजावेत. आणि पडलेलं शरीर कुणी झालं आणि मग त्या म्हाताऱ्याला जे आवडत त्याची वासना तयार होते. मग काही काही म्हातारे माळ ठेवत्यात आयुष्यभर आणि मरायच्या टायमाला घरच्यांना असं करत्या. घरच्यांना वाटलं सफरचंद तीन किलो आणून दिली, अंड अंड. मग एक जण म्हणतो नका देऊ, तो माळकरी आहे. दुसरं म्हणतो गण टिकावली देऊन टाका. तिसरं म्हणतो मग काय वासना ठेवता का, म्हातारा कोंबडा होईल. आणि त्याच वेळेस वासना तयार झाली का वासना तिच्या भावाला फोन करते. तिच्या भावाचं नाव आहे यम. यम राजदूतला राखेल टाकूनच येतो. ठॉय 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 ठॉय. यम आला का याचा श्वासवास झाला बंद. लगेच जवळचे माणसं नागपुडीत कापूस घालत्या. मेला माणूस पाहता का मॅग मेला. आता मेल्यानंतर खाली शिल्लक का राहिलं? प्रेत. चैतन्य निघून गेलं. नागपुडीत आतली घाण बाहेर पडू नये म्हणून नागपुडीत घातलं कापूस. प्रेत पडलं आणि माणसं रडायला लागली. का रडले? माया. प्रेताजवळ माणसं का रडली त्यांना माहित आहे, गेलेला परत येणार नाही तरी रडले का? माया. आणि ते शिल्लक राहिलं ते प्रेत, त्याला तुम्ही सुतळी बांधणार आणि जाळून टाकणार, माणूस मेला. आता स्वर्गात गेल्यावर काय होतं हे मी तुम्हाला सांगितलं असतं, पण अजून मी गेलो नाही.
जेव्हा मी वर जाऊन तुम्हाला मिस कॉल करीन तेव्हा तुम्ही मला खालून रिंगा द्यायच्या, येऊ का काय? कारण स्वर्गात इतके लफडेत, स्वर्गातले लफडे सांगतो ना, एक दोन तीन फक्त. इंद्र पडली बघा, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा. मग आता सगळ्या माळकऱ्यांना एक प्रश्न विचारणार आहे मी, आता दोन मिनिटं वेळ देणार आहे सगळ्या माळकऱ्यांना. प्रेत पडलंय, त्याच्यातलं चैतन्य गेलंय, मायेमुळं माणसं त्याच्याजवळ रडतात. रडणं साहजिकच आहे महाराज. माणसं म्हणतात का रडायचं, माया उत्पन्न होतेच. अभिमन्यू मेला तेव्हा सुद्धा अर्जुन रडला. आपलं काही बरं हे काय काय रडल्याने उलट दुःख हलकं होतं, मोकळं होतं माणूस. रडलं पाहिजे. पूर्वी नवऱ्याच्या घरी पोरगी जाताना दीड दीड तास रडायचा कार्यक्रम चालायचा लग्नात. आता नाही, आता पोरगी रडत नाही, आता सनाट फुलाच्या गाडीकडे निघती पोर. ते जुनं व्हायला राहतं सगळं. आता दहा लग्न जर असले तर सात लग्न जुने आहेत. आशीर्वाद द्यायचं सुद्धा भ्या वाटत आहे. उलटी आता पोरगी लग्न लग्न झालं ना, आई बापाला असा हात करते, सगळे हप्ते पेड करा, कर्ज नील करा, तर दुसरा हप्ता घेऊन येते. आता काय नाही, आता झाकली सव्वा लाखाची. आता घरचे सण करतात, आईबापांनाही काही वाटत नाही त्याचं, पोरीला तर पोरीला तर लाजच नाही, त्यांना काही वाटतही नाही त्याचं, पोरीलाही काही वाटत नाही. एक पोरगी तर मला डायरेक्ट म्हणली, indurikar पोरीला बोलतो त्याला काय प्रेम कळत आहे? आता काय बोलायचंय पोरींच्या पुढं, म्हणजे मला प्रेम कळत नाही. प्रेम आंधळं असतं म्हणली, त्याला दोन डोळे, त्याला कुठं प्रेम दिसत आहे? म्हणजे मला बिंडोक पोरी, पोरींना काय शंभर टक्के पोरी इंदुरीकरला शिव्या देत्या. बाबा indurikar केसांवरून आम्हाला लय बोलतो, कपड्यावरून बोलतो. पोरीनं मी बोलतो म्हणजे बोलतो म्हणजे मी एका मुलीचा बाप आहे, मुलगी मला आहे, बापाला काय तळतळ असते तुम्हाला भाषण करून कळते का? ज्याला पोरगी नाही त्याला काय वांग कळत आहे त्याच्यातलं? पोरीनं तुम्ही जा ना पळून, आपलं मत नाही. आज जा कीर्तन संपल्यावर, कारण मला गॅरंटी आहे तुम्ही माझं ऐकू शकत नाही, कारण तुम्ही जी झक मारायची ती, कारण मी किती बोललो तरी तुम्हाला त्याची लाज. जा पळून तुम्ही, फक्त विनोद नाही बरं. हा, आपल्या कीर्तनाला विनोदाची झालर आहे, पण झटके जीवन बदलवणार आहेत. हा, पोरीनं जा पळून तुम्ही, आज जा, मॅसेज बिसेज टाका, चंद्र आहे साक्षीला.
फक्त माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्या बापानं काय पाप केलं होतं का तुम्ही त्याची इज्जत संपवली? एवढं उत्तर द्या. जा जा, कुणाबरोबर आहे जा, कोणाचा हातदारान जा. फक्त मला त्या ईश्वरा.